पत्र आठवे. श्रीराम, पोर्ट ब्लेअर, एकलकोंडी, दिनांक सहा जुलै एकोणीसशे वीस. प्रियतम बाळ, तुझे तारीख दोन जून एकोणीसशे वीसचे तीर्थरूप बाबांना लिहिलेले पत्र पोचले. तुझ्या येथे येण्याची एकसारखी पुढे चालढकल चालली होती, त्यामुळे आम्हाला मोठी काळजी लागली होती. तुझ्या पत्राने ती दूर होऊन मन शांत झाले. माझी प्रकृती तू येथून गेलास त्यावेळी जशी होती तशीच आहे, त्याहून वाईटही झालेली नाही. मात्र तू गेल्यापासून तीर्थरूप बाबांची प्रकृती एकसारखी खालावत चालली आहे. आता त्यांची पाळी आलेली दिसते. दुखणे तेच आहे. पहिल्याने अपचनाचा विकार आणि मग त्यापासून होणारा यकृताचा बिघाड. त्यांचे वजन एकशे सहा रत्तल आहे. मी होऊन इतके लिहितो आहे तेव्हा आमची प्रकृती प्रत्यक्ष यापेक्षा विशेषच वाईट असेल असे समजू नकोस, तसे मुळीच नाही. अगदी जशी स्थिती आहे मी तसे वर्णन केले आहे. काही उणे अधिक झालेच तर मी तुला लागलीच कळवीन. बंदी मुक्ततेचे एकदाचे उदक सुटले. शेकडो बंदी कारागृहातून मुक्त होत आहेत. मुख्यतः ज्यांनी राजकीय बंद्यांच्या मुक्ततेसाठी असंख्य स्वाक्षरींच्या अर्जाची योजना केली, त्याला पाठिंबा दिला, त्याच्यावर संमत्या घातल्या, त्या आपल्या पुढाऱ्यांच्या आणि देशबांधवांच्या, त्यातही मुख्यतः बॉम्बे नॅशनल युनियनच्या अनवरत परिश्रमांचे हे फळ आहे. इतक्या थोड्या अवकाशात चांगल्या पाऊण लाख लोकांच्या नावाने पाठवलेल्या प्रचंड अर्जाचा सरकारच्या मनावर विलक्षण परिणाम झाला असलाच पाहिजे. मग ते कितीही नाकारीनात. निदान त्या अर्जाने राजकीय बंद्यांची आणि त्यामुळे ज्या कार्यासाठी ते लढले आणि हरले त्या कार्याची नैतिक प्रतिष्ठा वाढली यात शंका नाही. आता खरोखर आमची सुटका व्हावयाचीच असेल तर तिच्यात काहीतरी अर्थ वाटेल, कारण आम्ही त्यांच्यात परत यावे अशी इच्छा आमच्या देशबांधवांनी प्रदर्शित केली आहे. त्यांनी आमच्यासाठी जी काळजी आणि सहानुभूती दाखविली त्यासाठी त्यांचे किती आभार मानले तरी थोडेच आहेत. त्यांच्या जितक्या आत्मीयतेला आम्ही पात्र आहोत असे आम्हाला प्रामाणिकपणाने वाटते, त्यापेक्षा त्यांनी आमच्याविषयी अधिक आत्मीयता आणि आदर दाखविला आहे. आणि त्यांचे प्रयत्न अगदीच व्यर्थ गेले नाहीत, कारण जरी आम्ही दोघे या क्षमादानाच्या कक्षेच्या बाहेर पडतो असे सांगण्यात आले आहे आणि त्यामुळे आम्हाला या कोठडीत खितपत पडावे लागते आहे, तरी आपल्या सांगाती कष्ट सोशीत असलेल्या आणि राजकारणात आपल्याशी सहकार्य केलेल्या शेकडो देशभक्तांच्या मुक्ततेच्या दिसणाऱ्या दृश्याने आमचे कष्ट हलके झालेले आम्हाला वाटतात.
आणि त्यामुळे गेली आठ वर्षे इथे आणि इतरत्र संप, पत्रे, अर्ज यांच्याद्वारे वर्तमानपत्रातून किंवा व्यासपीठावरून जी चळवळ आम्ही केली तिचे आम्हाला फळ मिळाल्याचे समाधान वाटते. तारीख दोन एप्रिल एकोणीसशे वीसला मी राज्यकर्त्यांनी नुकत्याच दिलेल्या या क्षमादानाच्या प्रश्नासंबंधी नवीन अर्ज सरकारकडे पाठविला आहे. त्या अर्जात सरकारने हे जे शेकडो राजकीय बंदी सोडले आणि अशा रीतीने माझा एकोणीसशे अठराचा अर्ज अंशतः मान्य केला त्यासाठी पहिल्याने आभार मानले आहेत आणि मग अद्यापही बंधनात असलेल्या आणि त्याप्रमाणेच राजकीय कारणासाठी परदेशात अडकून पडलेल्या अशा सर्वांना लाभ मिळेल अशा रीतीने या क्षमादानाची मर्यादा वाढवली पाहिजे अशी विनंती केली आहे. तसेच हिंदुस्थानातील एकंदर राजकीय परिस्थितीसंबंधी आणि त्यातही विशेषतः अधिकारी वर्गात ज्या प्रश्नाविषयी वेळोवेळी आणि अद्यापही चर्चा आणि वाद होतो आणि जे अगदी अलीकडे त्यांच्यापैकी काहींनी स्वतः माझ्यापुढे मांडले आहेत अशा प्रश्नांच्या संबंधात व्यक्तिशः माझे धोरण काय आहे हेही मी पुन्हा एकदा विशद केले आहे. ज्यात सर्व मनुष्य जातीचा समावेश होईल आणि जेथील एकूण एक स्त्रियांना आणि पुरुषांना ही पृथ्वी, हा सूर्य, ही भूमी आणि हा प्रकाश हीच मनुष्याची खरी पितृभूमी आणि मातृभूमी आहेत, यांच्यापासून मिळणाऱ्या लाभासाठी प्रयत्न करण्याचा आणि त्यांचा उपभोग घेण्याचा समान अधिकार राहील असे संपूर्ण जगाचे एकराष्ट्र हे आमचे ध्येय आहे आणि त्यावर आमचा विश्वास आहे. इतर सारे विभाग आणि भेद अवश्य असले तरी कृत्रिम आहेत. ज्याप्रमाणे पेशीचे रूपांतर व्यक्तिपिंडात होते, व्यक्ती कुटुंबात आणि संघात विलीन होतात, संघाची राष्ट्रे बनतात, त्याप्रमाणे सर्व राष्ट्रे ज्याच्यात एकरूप होऊन जातील असे विश्वराष्ट्र प्रस्थापित करणे हेच सर्व राजकीय शास्त्र आणि कला यांचे ध्येय आहे किंवा असावयाला पाहिजे हे तत्व आम्हाला मान्य आहे. तेव्हा साहजिकच विश्वकुटुंबित्व ही देशाभिमानाची वरची पायरी ठरते आणि म्हणून एखाद्या साम्राज्याला किंवा समान अधिकारी घटकांच्या संयुक्त राष्ट्रसंघाला परस्परांविरुद्ध वंशसमूहांना आणि राष्ट्रसमूहांना एकत्र आणून एकजीव नाही तरी ज्यामुळे त्यापैकी प्रत्येकाला आपापल्या जीवनाची त्याच्या सर्व उदात्त स्वरूपात ओळख पटून ते संपन्न बनवून उपभोग घेण्याची अधिक पात्रता येईल अशा रीतीने समरूप बनवता आले तर ते एक ध्येय गाठण्याच्या मार्गावरील पुढे टाकलेले पाऊल आहे.
या विचारसरणीवर माझा विश्वास असल्यामुळे जो ब्रिटिशही होणार नाही व जो हिंदीही असणार नाही, तर अधिक चांगले नाव सापडेपर्यंत ज्याला आर्य म्हणता येईल असा एखादा संयुक्त राष्ट्रसंघ स्थापावयाचा प्रामाणिक प्रयत्न करण्यात आला तर त्यात मला सदसद्विवेक बुद्धीला स्मरून सहकार्य करता येईल. हेच ध्येय डोळ्यापुढे ठेवून मी गतकालात झगडलो आहे. हेच ध्येय दृष्टीसमोर ठेवून मी आताही कार्य करावयाला सिद्ध आहे. म्हणून सरकारने आपला दृष्टिकोन पालटला आहे आणि भारतवर्षाला स्वातंत्र्य, सामर्थ्य आणि पूर्ण चैतन्य यांच्या मार्गाने सशस्त्र प्रतिकार न करता पुढे जाणे शक्य करण्याची त्याची इच्छा आहे असे ऐकून मला आनंद वाटला. माझा विश्वास आहे की खरोखर अशी परिस्थिती असल्यास माझ्याप्रमाणेच इतरही पुष्कळ क्रांतिकारक आपले पाऊल जेथल्या तेथे थांबवतील. या मिळालेल्या सुधारणांनंतरच्या विधिमंडळाच्या मोडक्या तोडक्या वाटेवरच्या धर्मशाळेत मानप्रद अशा संधीसाठी इंग्लंडशी हात मिळवावयास सिद्ध होतील आणि पुन्हा प्रगतीच्या रस्त्यावर पुढे पाऊल टाकावयाची आज्ञा उच्चारली जाईपर्यंत तेथे कामही करतील. मानव्य म्हणजे विश्वकुटुंबिता ही देशाभिमानाच्या वरची कोटी आहे हे तत्व आम्हाला संमत असल्यामुळेच एकच अवयव इतरांच्या जीवावर इतका पुष्ट होऊ लागला आणि एखाद्या असाध्य काळपुळीप्रमाणे फुगून सर्व मनुष्यजातीचे जीवन संकटात आल्यासारखे वाटू लागले, त्यावेळी आम्हाला स्वस्थ बसवेनासे झाले. दुसरा परिणामकर असा कोणताही उपाय दिसत नसल्यामुळे शल्यचिकित्सकाची सुरी आपल्या हातात धरावी लागली आणि निरंतरचे दयाममत्व साधण्यासाठी क्षणभराचा निष्ठुरपणा पत्करणे अवश्य आहे असे वाटू लागले. पण याप्रमाणे दंडाची प्रतिक्रिया दंडानेच करावयाला आम्ही सिद्ध झालो तरी तेव्हाही आम्हाला मनापासून कोणत्याही स्वरूपातल्या अत्याचाराचा तिटकारा असे, आताही आहे. कारण परस्वापहरणासाठी योजलेले सामर्थ्य म्हणजेच अत्याचार व्यक्तिशः किंवा राष्ट्र या नात्याने दुसऱ्याचा अपहार करण्याची महत्वाकांक्षा स्वप्नात देखील मला शिवली नाही. आणि अत्याचाराच्या कल्पनेपासून देखील मी इतका दूर असे की जेव्हा समर्थ संघांनी आपल्या दुबळ्या पण सत्पक्षाच्या शेजाऱ्याविरुद्ध त्याचा उपयोग केलेला मला जेथे जेथे आणि जेव्हा जेव्हा दिसला तेथे तेथे आणि तेव्हा तेव्हा त्याचा मी प्राणपणाने विरोध केला.
गतकालात महत्वाकांक्षी व्यक्तींनी हिंदुस्थानच्या बाहेरच्याच नाही तर भारतवर्षात सुद्धा अवलंबिलेल्या सर्वच अत्याचारांचा मी मनापासून तिटकारा करीत आलो आहे. या भारतभूमीवर परक्यांनी अधिकार गाजवावा या गोष्टीच्या विरुद्ध माझे मन जितके बंड करून उठे तितकेच ते येथल्या जातीभेद आणि अस्पृश्यता या गोष्टींविरुद्ध उठे. तेव्हा आम्ही जे क्रांतिकारक झालो ते निरुपाय म्हणून झालो, उल्हासाने नाही. हिंदुस्थानच्या आत्यंतिक हिताच्या दृष्टीने आणि इंग्लंडच्याही हिताच्या दृष्टीने त्यांनी परस्परांच्या सहाय्याने आणि सहकार्याने आपली ध्येये शांततेने आणि क्रमशः प्रगती होऊन गाठणे अवश्य आहे असे आम्हाला तेव्हा वाटे. आणि अद्यापही जर ते अवश्य असेल तर शांततेच्या उपायाचा अवलंब करण्यासाठी आलेली पहिली संधी मी साधीन आणि प्रत्यक्ष क्रांतीने किंवा अन्य मार्गाने पाडलेल्या घटनानुसारी प्रगतीच्या भगदाडात मग ते कितीही निरुंद असो घुसेन आणि उत्क्रांतीच्या सेनेला त्यातून एकसारखे अडथळा न होता जाता येईल अशा रीतीने ते भगदाड रुंद करण्याचा प्रयत्न करीन. सरकारने जर राज्यघटनेत मनःपूर्वक सुधारणा केल्या आणि त्या उपयोगात आणल्या आणि त्या सुधारणांमुळे ही असली घटनेची खिंड निर्माण झाली तर मग राज्यक्रांती तेथेच संपेल आणि तिच्या जागी उत्क्रांती हा आम्हाला सर्वांना एकत्र आणणारा गर्जनेचा आणि खुणेचा शब्द होऊन बसेल. आणि मातृभूमीच्या सेनेतील एक क्षुद्र सैनिक म्हणून मी त्या सुधारणा यशस्वी करण्यासाठी मनःपूर्वक झटेन. म्हणजे त्या सुधारणा भारतवर्षाला पुन्हा वैभवशाली आणि थोर बनवावयाचे व इतर राष्ट्रांच्या हातात हात घालून किंवा त्यांना मार्ग दाखवून मनुष्यजातीच्या भवितव्याकडे त्यांना घेऊन जावयाचे, आपल्या पिढीचे महत्कार्य साधण्याच्या मार्गातील एक पाऊल टाकावयाचे स्थान व्हाव्या अशा रीतीने त्यांचा उपयोग करून घेईन. राज्यक्रांतिकारकांच्या संघात ज्यावेळी मी काम करीत होतो त्यावेळी माझे विचार असे होते आणि आज एकांत कोठडीच्या चार भिंतींच्या आत कोंडले गेल्यावर काढलेल्या या दीर्घ बारा वर्षानंतरही माझे विचार तसेच आहेत. तरवारीने जे निर्बंध घोषिले गेले आणि प्रजापीडनाचे बिकट स्वरूप टाकून टाकण्याचे अवगुंठन म्हणून ज्या राज्यघटना उपयोजिल्या गेल्या त्यांना निष्ठावंत राहणे आणि त्यांच्याविषयी भक्ती बाळगणे आम्हाला अशक्य झाले हे खरे आहे.
पण तितकेच हेही खरे आहे की तेव्हाही धर्मनियमांचे पालन करणे, राज्यघटनेचा पुरस्कार करणे हे आमचे कर्तव्य आहे असेच आम्हाला मनापासून वाटे आणि अद्यापही वाटते. पण ते नियम म्हणजे स्वतंत्र जनतेच्या न्यायान्यायाच्या कल्पनेच्या सत्य स्वरूपाचे निदर्शक पाहिजेत आणि ती घटना म्हणजे मनुष्यजातीच्या कल्याणासाठी आणि दैवी वैभवाच्या प्राप्तीसाठी स्वतंत्र स्त्री पुरुषांनी केलेले प्रयत्न जीत एकत्र आले आहेत, एकतान बनले आहेत आणि एकजीव झाले आहेत अशी पाहिजे. हिंदुस्थानातील वरिष्ठ कार्यकारी मंत्रिमंडळाच्या सभासदासारख्या प्रतिष्ठित अधिकाऱ्यांनी मला आणि इतरांना पुढील प्रश्न पुष्कळदा टाकला होता. तुम्ही पूर्वीच्या हिंदी राज्याच्या विरुद्ध उठावणी केली असती तर तुमची स्थिती काय असती? ते विद्रोह्यांना हत्तीच्या पायाखाली तुडवीत. त्याला माझ्याकडून उत्तरही मिळाले होते. हिंदुस्थानातच काय, जगाच्या कोणत्याही देशात, प्रत्यक्ष इंग्लंडमध्ये सुद्धा विद्रोह्यांना कधी कधी असली भयंकर शिक्षा भोगण्याचे दैवी येई. पण मग इंग्रज लोकांनी युद्धाच्या वेळी जर्मन लोक आमच्या बंद्यांना वाईट रीतीने वागवतात आणि त्यांना रोटी देत नाहीत अशा कोल्हेकुईने जगाच्या कानठळ्या का बसवाव्या? जर्मनांनीही त्यावेळी त्यांना ऊन रोटी आणि लोणी. एक काळ असा होता की ज्यावेळी कारागृहातील बंद्यांची जिवंतपणी कातडी सोलीत आणि त्यांना मोलॉक, थॉर किंवा असल्याच युरोपातील युद्धदेवतांना बळी देत असत, अशी आठवण जर्मनांनी त्यांना करून दिली असती म्हणजे. खरी गोष्ट ही आहे की ही जी जगाच्या संस्कृतीत मनुष्य प्राण्याने सुधारणा घडविली आहे ती सर्व राष्ट्रातील मनुष्याच्या प्रयत्नांचे संकलित फळ आहे आणि म्हणून तिच्यावर सर्व मनुष्यजातीचा वारसा आहे व तिचा लाभ सर्वांना मिळाला पाहिजे. त्या रानटी युगाच्या तुलनेनेच म्हणावयाचे तर माझी चौकशीही पुष्कळ चांगली झाली व शिक्षाही अधिक न्याय्य झाली हे खरे आहे. आणि मनुष्यभक्षक जाती आपल्या बंद्यांना जी शिक्षा देत किंवा चौकशीचे जे नाटक करीत त्यापेक्षा अधिक चांगली पद्धती या सरकारची आहे. या प्रशस्तीपत्राने सरकारचे समाधान होत असेल तर त्याला माझी ना नाही. पण त्यावेळीच हेही विसरता कामा नये की पूर्वीच्या काळात राजे विद्रोह्यांना जसे जिवंत सोलीत त्याचप्रमाणे विद्रोहीही त्यांची भाग्यतारा जोरात आल्यावर या राज्यकर्त्यांना जिवंत जाळीत आणि इंग्रजी जनतेने मला किंवा इतर विद्रोह्यांना अधिक न्यायाने म्हणजे थोड्या रानटीपणाने वागवले असेल तर त्यांनीही आश्वस्त असावे की परिस्थितीची उलटापालट होऊन हिंदी क्रांतिकारकांची तशी पाळी आली तर त्यांच्याकडून त्यांनाही असेच अत्यंत दयेच्या रीतीने वागविण्यात येईल. या अर्जापासून आमच्या सुटकेच्या संबंधात विशेष काही होईल अशी आशा करू नकोस.
आम्ही आमची आशा कधीच बळावू दिली नाही आणि त्यामुळे सुटका न झाल्यास आम्हाला त्याविषयी विशेष निराशाही वाटणार नाही. काहीही निर्णय झाला तरी तो स्वीकारावयाला आम्ही सिद्ध आहो. तू आपल्याकडून शक्य तितका प्रयत्न केला आहेस आणि मुख्यतः तुझ्या संतत उद्योगाचेच हे फळ आहे की राजकीय बंद्यांच्या मुक्ततेच्या प्रश्नाला इतके तीव्र स्वरूप आले आणि आम्हाला दोघांना वगळले तरी उर्वरित शेकडो राजकीय बंद्यांना आपले स्वातंत्र्य परत मिळाले. तुझी प्रकृती उत्तम असेल अशी आशा करून आणि स्नेह्यांना आणि नातलगांना नमस्कार लिहून हे पत्र पुरे करतो. प्रिय बाळ, तुझाच प्रिय तात्या.